उंबराच उंबर किती छान, उंबराच उंबर किती छान. दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. उंबराच उंबर किती छान, उंबराच उंबर किती छान. दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. दत्ताच्या मंदिरी कुत्र्यांचा वेढा, दत्ताच्या मंदिरी कुत्र्यांचा वेढा. कुत्र्याचं पिल्लू किती छान, कुत्र्याचं पिल्लू किती छान. दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. उंबराच उंबर किती छान, उंबराच उंबर किती छान. दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. दत्ताच्या मंदिराला गाईचा वेढा, दत्ताच्या मंदिराला गाईचा वेढा. गाईचा बछडा किती छान, गाईचा बछडा किती छान. दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. उंबराच उंबर किती छान, उंबराच उंबर किती छान. दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. दत्ताच्या मंदिराला तुळशीचा वेढा, दत्ताच्या मंदिराला तुळशीचा वेढा. तुळशीच्या मंजुळा किती छान, तुळशीच्या मंजुळा किती छान. दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. उंबराच उंबर किती छान, उंबराच उंबर किती छान. दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. धन्यवाद.